malshirasमधील जवानाची पश्चिम बंगालमध्ये मालवली प्राणज्योत, निरोप देताना गावकऱ्यांना अश्रू अनावर. सोलापूर जिल्ह्यातील malshirasमधील भारतीय सैन्य दलात पश्चिम बंगाल राज्यातील बागडोगरा येथे कर्तव्यावर असताना एक जवान निधन पावले आहेत. जवान लक्ष्मण संजय पवार यांच्या पार्थिवावर आज रोजी गिरजणी येथील स्मशानभूमीत शासकीय इतमामात हजारोंच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जवान लक्ष्मण पवार अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. malshiras तालुक्यातील गिरजणी येथील रहिवासी असलेले जवान लक्ष्मण संजय पवार यांचं दुर्दैवी निधन झालं. ते पश्चिम बंगाल राज्यातील बागडोगरा येथे भारतीय सैन्य दलात नायक रँक पदावर कर्तव्य बजावत असताना जवान लक्ष्मण संजय पवार वय 33 यांचं दिनांक 13 मे रोजी पश्चिम बंगाल येथे निधन झालं होतं. आज शुक्रवार दिनांक 16 रोजी सकाळी 10 वाजता त्यांचं पार्थिव akluj येथे आणण्यात आलं. aklujच्या महर्षी चौकापासून ते गिरजणीपर्यंत सजवलेल्या रथावर जवान लक्ष्मण पवार यांचं तिरंग्यासह पार्थिव ठेवून अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेमध्ये माजी सैनिकांसह हजारो नागरिक सहभागी झाले होते. रस्त्यावर दुतर्फा उभ्या राहिलेल्या नागरिकांनी रथावर पुष्पवृष्टी करत पुष्पचक्र अर्पण करून त्यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर जवान लक्ष्मण पवार यांचे पार्थिव राहत्या घरी आणण्यात आले. त्यावेळी त्यांचे आई वडील, भाऊ बहीण यांना शोक अनावर होऊन त्यांनी हंबरडा फोडला. यावेळी सर्व नातेवाईक व उपस्थितांना हे अश्रू अनावर झाले होते. काही वेळ पार्थिव अंत्यदर्शनासाठी घरासमोर ठेवण्यात आलं होतं. यावेळी हजारो नागरिकांनी त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. राहत्या घरापासून अंत्ययात्रा काढून गिरजणी येथील स्मशानभूमीत जवान लक्ष्मण पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. जवान पवार यांचे बंधू विकी पवार यांनी त्यांना अग्नी दिला. यावेळी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाकडून बंदुकीचा 24 फायऱ्या हवेत झाडून मानवंदना देण्यात आली. यावेळी malshiras तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, malshiras पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुन सिंह मोहिते पाटील यांच्यासह हजारो नागरिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे व मिलिंद गायकवाड.
पेशकर फायर फिरबार फिरबार पेशकर फायर खाली कर. चौकाट बाजू शस चौकाट विश्राम.
थोड़ा और पीछे हो।
अभी आपके हाथ से मैम को सुपुर्द करना है.
साईडला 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 शकूर, साईडला शकूर.
झोळी करा अशी, म्हणजे पदर तुमचा.
ये झंडा हमारे राष्ट्र की निशानी है, तिरंगा. इसका मान सम्मान उस आत्मा के नाम पे है. और जब भी इस देश में जब भी कोई राष्ट्रीय पर्व मनाया जाएगा, इसे आप अपने घर पे भी या किसी स्कूल में या किसी संस्था में जा रहे हैं तो वहाँ पे जाके इसको आप फहरा सकते हैं. इस तिरंगे के लिए हमारे वीर जवान ने अपनी जान दी है और इसकी रक्षा करते करते अपने प्राण गंवाए हैं. इसकी सदा हिफाजत करें.